नाही घडणार. म- मला माझ्या बांधवांवरती पूर्ण विश्वास आहे. आम्ही हुल्लडबाजी करायला आलो नाही.
ताई, आज तुम्ही मराठा आंदोलनामध्ये सहभागी झालाय, कुठून आलाय, तुमचं नाव काय?
हो. मी लिंगिवरेवरून आले, आटपाडी तालुका, जिल्हा सांगलीवरून आले मी.
राहू दे, राहू दे. सांगलीवरून इथपर्यंत आलाय.
हो.
ही छोटी चिमुकली, हिचं नाव काय?
सिद्धी.
सिद्धी. आणि जर बघितलं तर तुम्ही दोघी जणी सांगलीवरून इकडे आलाय. इथे आल्यानंतर मी तुम्हाला बघितलं की मराठा बांधवांसोबत इथे फोटो तुम्ही काढत होता या आंदोलनामध्ये आल्या आल्यामुळे.
हो. हो.
आणि या ठिकाणी एक काल पत्रकार बाई बोलल्या की मराठा बांधव काही छेडछाड करतायत किंवा असं काही होत आहे, या छोट्या चिमुकलीला घेऊन आलाय घरातून, तर काय वाटतं बरं, तसा काही प्रकार घडू शकतो का इकडे?
नाही घडणार. म- मला माझ्या बांधवांवरती पूर्ण विश्वास आहे. आम्ही हुल्लडबाजी करायला आलो नाही. आम्ही आमच्या हक्कासाठी आलो आहोत. आम्हाला मिळालं पाहिजेच आमचं आरक्षण आणि ते आमच्या हक्काचं आहे.
नक्कीच. आणि आमच्या हक्काचं आरक्षण मिळवण्यासाठी या ठिकाणी आलो आहेत.
हो.
हे डाव कुणाचा आहे? मुद्दामून अशा बातम्या पसरवल्या जातात का, काय सांगणार आहेत?
हो, मुद्दामच पसरवतायत.
मुद्दामून या बातम्या पसरवत जात आहेत. आणि एकीकडे बघितलं तर ही छोटी चिमुकली या ठिकाणी, ही छोटी चिमुकली ती तिच्याजवळ माईक घ्या, तिला एकदा घ्या ना, कडावरती घ्या ना. बच्चू, तुझं नाव काय?
सिद्धी.
नाव काय? चिमुकली आहे. आणि चिमुकलीला कारण या ठिकाणी आली आहे, कारण हे सर थांब, अरे बाबा थांब रे मित्रा, थांब ना पाच दहा मिनिटं थांब ना, महत्वाचा विषय आहे, थांब.
लाख मराठा. असू द्या, चला.
आपण नुसतं घोषणा देत बसलो. कारण या ठिकाणी आलेल्या प्रत्येक जण विश्वासाने या ठिकाणी येतो आहे. कारण हे मराठा बांधव कुणाला छेडण्यासाठी नाही आले ताई. कारण मराठा बांधव या ठिकाणी काही पत्रकार मुद्दामून बातम्या चुकीच्या लावत असतील तर त्यांना सांगणं आहे की हे मराठा बांधव विश्वास आहेत.
नाही आले. हम्म.
घरातून निघालेल्या दोघी जणी विश्वासाने या ठिकाणी येऊ शकतात.
हो.
कारण आम्ही कुणाला छेडण्यासाठी नाही आलो आहे, आम्ही कुणालाही त्रास देण्यासाठी नाही आलो आहे. तर या कडेवरती असलेलं छोटी चिमुकली तिच्या भविष्यासाठी, तिचं भविष्य उज्ज्वल व्हावं यासाठी घरातून आलेले हे बाप आहेत.
हो.
आणि बापाचं काळीज या ठिकाणी आहे. सणासुदीचे दिवस आहेत पण आम्ही घरी नाही आहेत. सणासुदीच्या दिवसात सुद्धा आम्ही मुंबईमध्ये आहोत. आम्ही या गोष्टीचं गांभीर्य घ्या आणि या नेरेटिव्ह बातम्या ज्या पसरवत आहेत त्या कुठेतरी थांबल्या पाहिजेत. सकारात्मक बातम्या लावा ना. लोक रोडवरती रस्त्यावरती पावसात जेवत आहेत. हे सगळं वातावरण जर बघितलं, चौथा दिवस मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आहे. आणि या सगळ्या गोष्टी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून ज्या आंदोलनातल्या सत्य बातम्या आहेत, सत्य घडामोडी आहेत, आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी Uday Bhise Patil आपल्या उदय न्यूज असेल, Uday Bhise Patil Official पेजच्या माध्यमातून असेल, पोहोचवण्याचं काम करतो आहे. आणि नक्कीच संपूर्ण महाराष्ट्रभर आपण पोहोचूया. शेअर करा.